9 वाजले तरी अजूनही झोपलेली आहे. अरे बापरे, हिला तर ताप आहे. असू दे, झोपू दे झोपू दे. चला आपणच बनवूया काहीतरी. पण काय बनवू? हिने काहीतरी साफ करून ठेवलं असेल, तिची नेहमीची सवय आहे. अरे हे बघा, मशरूम. चला तर आपण मशरूमची भाजी बनवूया. हिने भाजी धुवून ठेवलेलीच आहे, तरीसुद्धा मी पुन्हा एकदा नळाखाली धुवून घेतो. त्याच्यात हळद, लाल तिखट, दही, मिरची, कोथिंबीरचं वाटण आणि चिकन मसाला टाकतो, कारण बायको माझी नॉनव्हेज लवर आहे. आता मिक्स करून मॅरिनेटसाठी 10-15 मिनिटं ठेवून देऊयात. तेवढ्यात आपण कांदा छानपैकी तळून घेऊयात. या बघा, या लाल काश्मीरी मिरच्या कापून घेऊन बिया काढून आपण यासुद्धा कांद्यामध्ये टाकूया. तसेच त्यात टमाटे टाकून ते नरम होईपर्यंत आपण शिजवून घेतले. आता मी हे काढून घेतो आणि त्याची बारीक पेस्ट करून घेतो. त्याच तेलामध्ये आपण मॅरिनेट केलेलं मशरूम टाकूया व त्यावरती थोडंसं मीठ पेरूया आणि वाफेवरती छान ठेवून देऊया. बघा, याला छान पाणी सुटलेलं आहे. आता याच्यात आपण कांद्याची जी पेस्ट केलेली आहे ती टाकूया आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकूया. आता यात कोथिंबीर पेरूया आणि 2 शिट्या झाल्या की झाली भाजी तयार. आता फटाफट चपातीचे पीठ मळून घेतलंय. आता वाकड्या तिकड्या वाकड्या तिकड्या चपात्या टाकून घेतो. चला तर आता मस्तपैकी ताट भरूया, बघूया बायकोला आवडतं का. जानू, ए जानू, चल 2 घास खाऊन घे पटकन. उठ उठ चल.
सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सूर जुळले.
सोनं, बँक बॅलन्सपेक्षा वेळेला काळजी घेणारा हवा. अजून काय हवं आयुष्यात? काय मग तुमचे पण अहो आहेत का असेच? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
कसे असे सूर जुळले, मन जुळले.